बिद्री इथल्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वजन काट्याची शासकीय भरारी पथकानं अचानक तपासणी केली. कारखान्याचा वजन काटा अचूक असल्याचा अहवाल या पथकानं दिलाय. याबाबतची माहिती कार्यकारी संचालक के एस चौगले यांनी दिली. बिद्री इथल्या दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वजन काट्याची शासकीय भरारी पथकानं अचानक तपासणी केली. वैद्यमापनशास्त्र निरीक्षक अविनाश शिंगाडी, पुरवठा अधिकारी एस बी तोडसाम, पोलीस निरीक्षक प्रतिनिधी आर आर जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वजन काट्याची पडताळणी केली. शेतकरी प्रतिनिधी म्हणून विनायक पाटील, संभाजी फराकटे, संतोष हजारे यांच्यासह कारखान्याचे अधिकारी S B Bhosale, T R Barkale, Ashok Farakate उपस्थित होते. यापूर्वीही वैद्यमापनशास्त्र विभाग, महसूल, पोलीस खाते, प्रादेशिक साखर सहसंचालक, लेखापरीक्षक यांच्या पथकानं केलेल्या तपासणीत कोणत्याही प्रकारची तफावत आढळलेली नाही. भरारी पथकानं केलेल्या तपासणीत वजन काटा अचूक असल्याचं सिद्ध झालंय. एकूणच बिद्रीच्या वजन काट्याची विश्वासार्हता अधिक दृढ झाल्याचं कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलं.